अध्यक्ष, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. आज आम्ही जालना RTOला आलेलो होतो. आमची तक्रार अशी होती की इथं ही जी जाधव मॅडम आहे आणि कदम साहेब हा यांनी आम्हाला खूप बेस्ट सहकार्य केलं. पण आमची कंप्लेंट अशी आहे की गेली 3 महिने जे मुख्य RTO आहे ते ह्या 3 जुलैला इथून बदलून गेलेले आहे. अजून बी दुसऱ्या कोणाला इथं चार्ज दिलेला गेलेला नाही. त्याच्यामुळे इथं जालना जिल्ह्यातली कामं अडकलेली आहेत. आणि मी सगळ्यांदेखत ही विनंती करतो की 2010च्या 1000 गाड्या ज्या आहेत, 1000 गाड्या ज्या ऑनलाईन दिसत नाही जालना RTOच्या, ते बी परत RTOला सबमिट करून घ्याव्या आणि त्या ऑनलाईन दिसाव्यात, अशी एक विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ह्या लोकांनी जे आम्हाला आज इन्स्पेक्टर साहेब म्हणा, कदम साहेब म्हणा, जाधव साहेब म्हणा, जाधव मॅडम म्हणा, यांनी खूप मनापासून सहकार्य केलेलं आहे. भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे आणि जैन चालक मालक संघटनेचे याच्यापुढे तुमच्या काही अडीअडचणी असतील तर ह्यांना डायरेक्ट कुठल्याही एजंटला मध्ये न घालता किंवा कुठल्याही यांना तुम्हाला जर बोलायचं असेल, मला माहिती आहे पेपर लिहिता येत नाहीत गाडी मालकांना, यांना एजंटपर्यंत जायला काय हरकत नाही, पण तुम्ही तुमच्या काही अडीअडचणी असतील तो 2 पायऱ्या चढून यावं, 2 पायऱ्या सक्सेस आहे ह्या लोकांना, ऑफिसर लोकांना भेटावं की जे खरंच जेन्युइनली कामं करतायत आणि आपल्या जालना जिल्ह्याला याच्यापुढं सहकार्य करतील खरेदी विक्री करणाऱ्या आणि ट्रक चालक मालकांना. तर मी विनंती करतो मॅडम की तुम्ही लोकांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, हे तुमचं कमिशनरपर्यंत पोहोचणार आहे.
आलेला आहे, नेमकं काय तक्रार आहे आणि काय मागणी तुमची?
मी आरिफ खान, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आणि जैन चालक मालक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. आजची जालना जिल्ह्याच्या RTOची ही तक्रार होती की गेली 3 महिने झाले इथं मेन RTO जे आहेत, ज्यांची जे ऑर्डर काढतात पेपरची किंवा गाडी ट्रान्सफरची किंवा गाडी खरेदी विक्रीची, तर त्याच्यामध्ये मेन RTO नसल्यामुळे इथं कामाचे 3 महिने झालं काम अडकलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये भारत सरकार किंवा महाराष्ट्र शासनाने कुठल्याही परिस्थितीत इथं लवकरात लवकर RTO, main RTOची नियुक्ती करावी, जेणेकरून जे गाड्यावाले व्यवसाय करणारे आहेत आणि ज्या गाड्या चालवणारे आहेत, ज्यांना गाड्या पासिंग करायच्या, 3 महिने झालं गाड्या पासिंगच्या लटकलेल्या आहेत इथं काय, तर ह्या लवकरात लवकर ह्यांनी कागदपत्री काम चालू करावं असं ह्याच्यासाठी आम्ही ही तक्रार घेऊन जालना RTOला आलेलो आहे.
काय नाव सर आपलं?
माझं नाव आरिफ खान, मी भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आणि जैन चालक मालक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष.
विक्री संघटनेच्या, भारतीय वाहन खरीदी विक्री संघटनेच्या.
आगे.